नमस्कार मित्रांनो, आजच्या टॉपिकमध्ये आपण पाहणार आहे हिंदवी स्वराज्यातील एक सोनेरी व्यक्तिमत्व असलेलं, ज्याच्याशिवाय हिंदवी स्वराज्य हे अपूर्णच होतं, अपूर्णच होतं. हिंदवी स्वराज्य हे शौर्यवान वीरांच्या कर्तृत्वावर जरी असलं तरी ते एका स्त्रीच्या त्यागावर उभं आहे. हे येथील इतिहास, इथला समाज सर्व जाणतो. आपला पुत्र हा फक्त आपला नसून या स्वराज्याचा निर्मिता आहे आणि मृत्यू हा त्या दावणीला बांधलेला आहे असे समजून यांनी या 600 वर्षाचा काळाकुट्ट अंधार संपवून एका स्वराज्याची निर्मिती केली गेली, एका स्वराज्याचं स्वप्न पाहिलं गेलं आणि हे स्वप्न केवळ स्वप्न न राहता ते कागदावर ज्यांनी उतरवलं आणि येथील आया बहिणीच्या जगण्यामध्ये जो आनंद आहे तो निर्माण केला आणि तुमच्या आमच्या मनातील एक रयतेचं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. आणि हिंदवी स्वराज्य हे केवळ एका धर्माचं, जातीचं नसून एक 18 पगड जातीचं तुमच्या आमच्या मनातील, ह्या रयतेच्या मनातील हिंदवी स्वराज्य निर्माण केलं गेलं. ह्या रयतेला आपलंच केलं गेलं. अरे आज आपलंच केलं गेलं. गहिवरलेला सह्याद्री जणू सांगत होता, अरे आजपर्यंत तुम्ही झोपला होता, आता उठा. पाय असून लंगडे असणाऱ्यांना तो सह्याद्री सांगत होता, आता तुम्ही पळा. आणि येथील स्त्रियावर अन्याय अत्याचार होताना हे डोळे असून आंधळे झाले होते, त्यांना सांगत होते, आता तरी डोळे उघडा, आता तरी डोळे उघडा. हे रयतेचं राज्य निर्माण होत आहे, हे रयतेचं राज्य निर्माण होते. आणि या रयतेच्या राज्याची म्हणजेच हिंदवी स्वराज्याची ज्यांनी फुकीर मारली, ती फुकीर मुघलापासून आदिलशहापर्यंत सगळ्याच्या कानाचे कांठोळी बसवणारी होती, सगळ्याच्या कानाचे कांठोळी बसवणारी होती. ज्याप्रमाणे चक्रीवादळ येतं, ज्यावेळेस चक्रीवादळ येतं त्यावेळेस भले भले झाडे कोसळतात. ज्यावेळेस चक्रीवादळ येतं तेव्हा भले भले झाडे कोसळतात आणि ज्यावेळेस सुनामी येते त्यावेळेस तिच्यापुढे कोणी टिकत नाही. असं सर्व बाजूने स्वराज्याला यांनी सर्वांनी घेरलं, सर्व बाजूने स्वराज्याला यांनी घेरलं. पण असं असून सुद्धा हे हिंदवी स्वराज्य, हे हिंदवी स्वराज्य अबाधित राखणारी, पहाडासारखी या हिंदवी स्वराज्याच्या मागं उभं राहणारी ती स्वराज्यजननी म्हणजेच मासाहेब जिजाऊ होय, मासाहेब जिजाऊ होय. येथील मावळ्यांनी गड किल्ले फक्त तलवारीच्या धाकावर जिंकले नाहीत. येथील मावळ्यांनी गड किल्ले फक्त तलवारीच्या धाकावर जिंकले नाहीत, तर जिजाऊ मातेच्या पेटत्या शब्दाच्या निखाऱ्याने, जिजामातेच्या पेटत्या शब्दाच्या निखाऱ्याने येथील वीरात आणि येथील जे जनतेचा जो विश्वास निर्माण झाला आणि जे वीरामध्ये जो शौर्य निर्माण झालं, म्हणूनच मरण समोर असतानाही, म्हणूनच मरण समोर असतानाही येथील मावळे लढत राहिले गेले. मग येथील मावळे लढत राहिले म्हणूनच येथील वीराच्या कथा निर्माण झाल्या गेल्या, म्हणून येथील वीराच्या शौर्यकथा निर्माण झाल्या गेल्या. धडधडणाऱ्या शत्रूच्या तोफा, पावसासारख्या बरसणाऱ्या बंदुकीच्या गोळ्या, लाखो घोडे, हजारो हत्ती, 5-5 10-10 लाखाचा सैन्यबळ असून सुद्धा मराठे कसे जिंकले किंवा येथील मावळे कसे जिंकले गेले, हा विचार तुम्ही कधी केला आहे का?
जिंकाचं आणि जिंकाचंच, जिंकाचं आणि जिंकाचंच आणि हे आमच्या मनातील, या जनतेच्या मनातील स्वराज्य निर्माण करायचं फक्त एवढंच माहीत होतं. आणि माँसाहेब जिजाऊसाहेब फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनाच पुत्र मानत नव्हते, तेथील मावळ्यांना, येथील वीरांना सगळ्यांना ते पुत्र मानत होते. म्हणून प्रत्येक गोष्ट ते वेळेचे काटकोर नियोजन आणि त्याला वेळेचा लगाम घालून प्रत्येक गोष्ट त्यांनी जिंकाची जिंकाची अशा पद्धतीने इथल्या कल्पना, इथल्या युक्त्या सुचवल्या होत्या. म्हणूनच स्वराज्यात प्रत्येक जर आपण घटना भेटली तर प्रत्येक घटनेमागं प्रत्येक घटनेचा जो काळ, त्या ठिकाणी असणारं वातावरण, त्या ठिकाणी आपल्याला कसं साध्य करता येईल या सर्व गोष्टीचा जास्तीत जास्त उपयोग केलं. आणि ही सर्व जी आखणी होती ही माँसाहेब जिजाऊ साहेबांची होती. शत्रूचा शत्रू म्हणजे तो आपला मित्र असतो या उक्तीप्रमाणे सुरुवातीला बलाढ्याच्या मुघलाशी डायरेक्ट युद्ध न करता त्याच्याशी हातमिळवणी करायची आणि आदिलशहाचा काटा काढायचा आणि आदिलशहाचा काटा काढायचा आणि गनिमी काव्याचा जास्तीत जास्त वापर करायचा, गनिमी काव्याचा जास्तीत जास्त चालू करायचा. या सर्व ज्या गोष्टी असतील त्या आपण मंत्रिमंडळ कसं चालवायचं हे स्वराज्य जिजाऊ यांच्या विचारातून दिसून येतं. हे स्वराज्यजननी जिजाऊ माता यांच्या विचारातून दिसून येतं. स्वकीयांचा विरोध सुद्धा कसा मोडून काढायचा आणि शत्रूला सुद्धा आपलंसं कसं करायचं, स्वकीयांचा विरोध मोडून कसा काढायचा आणि शत्रूला सुद्धा आपलं कसं करायचं, वेळ प्रसंगी तह करून स्वराज्य कसं वाचवायचं, वेळ प्रसंगी तह करून स्वराज्य कसं वाचवायचं, या प्रत्येक गोष्टीतून जिजामातेच्या कार्याची प्रचिती येते. एक प्रचंड प्रमाणात त्यांचा अभ्यास आहे, प्रचंड प्रमाणात त्यांचे अनुभव आहेत. या सर्व गोष्टी त्यांनी जास्तीत जास्त उपयोग करून प्रत्येक वेळेस माघार घेणे म्हणजेच हारणे हा नव्हे, तर माघार घेणे म्हणजेच पुढे जाण्यासाठी केलेल्या गोष्टीची आखणी होईल असा स्वराज्याला त्यांनी नवीन नियम पाडून दिला. अफजल खानाच्या वधात सुद्धा त्यांचे वाकनके वापरलेले आहेत किंवा डोक्यात जिरटोप वापरलेले आहे, ही कल्पना जिजामातेचीच होती. मृत्यूच्या दारात शिवाजी महाराजांना खुद्द आई असून सुद्धा त्यांनी पाठवलं होतं. जगाच्या इतिहासामध्ये मृत्यूच्या दारात मृत्यू समोर असताना सुद्धा आपल्या मुलाला पाठवणारी आई म्हणजेच माँसाहेब जिजाऊ साहेबाचे. मग तो अफजल खानाचा वध असेल, नाहीतर शास्तीखानाच्या 5 लाखाच्या फौजेत घुसून त्याच्या बोटशाचा प्रसंग असेल, शिवाजी महाराजांना डावपेच आखण्यामध्ये स्वराज्याची घडी कशी बसवता येईल या सर्व गोष्टीमध्ये जर आपण बघितलं तर माँसाहेब जिजाऊ साहेबांचा सर्वात मोठा हात आहे. पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये शिवाजी महाराज जेव्हा अडकले होते त्यावेळेस तब्बल 2 वर्ष ते त्यावेळी अडकून पडले होते. किंवा दक्षिणेकडे ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी प्रांत जिंकला गेला त्यावेळेस जवळजवळ ते रायगडापासून 6 वर्ष दूर होते. म्हणजे ह्या वेळेमध्ये सुद्धा एका बाजून जर बघितलं तर जिजाऊचा सर्व स्वराज्याचा कारभार पाहत होत्या. सर्व गड किल्ले त्यावेळी शाबूत होते. सर्व गड किल्ले त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी गडांची जी पाहणी होती, त्या ठिकाणी कोणता धोका निर्माण होता, या सर्व गोष्टी जो अभ्यास आहे तो माँसाहेब जिजाऊ पूर्ण केलेला होता. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज जरी रायगडापासून लांब राहिले तरी सुद्धा स्वराज्याचा कारभार ह्या माँसाहेब जिजाऊ हाकत होत्या.